नमस्कार TAIT परीक्षार्थी मित्र मैत्रिणींनो, तर या ठिकाणी आजचा व्हिडिओ हा TAIT परीक्षा 2025च्या माहिती पुस्तिकेवरचा आहे. त्या माहिती पुस्तिकेमध्ये एकूण 22 संभाव्य प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सॅम्पल क्वेश्चन देण्यात आलेले आहेत. त्याची काठीण्य पातळी काय, अवघड आहेत, सोपे आहेत, तेच येणार आहेत का त्यापेक्षा वेगळे काय येणार आहेत, त्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तुम्ही पाहिले नसतील तर थोडक्या वेळात पळत पळत व्हिडिओ पाहिला तरी चालेल, तुम्हाला अंदाज येईल की तुमची कशा पद्धतीने उद्या परीक्षा तुम्हाला होणार आहे. उद्या पेपर सुरुवात होते, त्याच्या अगोदर ही माहिती पुस्तक बघणं आपलं काम आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. अभियोग्यतेबद्दल सगळी तुम्हाला माहिती आहे, किती मार्काचा पेपर आहे वगैरे ते काय माहिती तुम्हाला सांगत बसणार नाही. फक्त या ठिकाणी जो काय मुद्दा दिलेला आहे आणि जे काय 22 प्रश्न आहेत ते जे आपण माहिती घेऊया. काय बघितलं बघा, कृपया लक्षात घ्या की या पुस्तकात दिलेले प्रश्नांचा प्रकार हे उदाहरणादाखल आहेत, म्हणजे माहितीसाठी दिलेले आहेत आणि सर्वसमावेशक नाहीत हे पण सांगितलं. म्हणजे सगळे काय प्रश्न यात इन्क्लूड केलेले नाहीत. प्रत्यक्ष परीक्षेला तुम्हाला यापैकी काही म्हणजे यापैकी काही येऊ शकतात किंवा या सर्व प्रकारचे पण प्रश्न असू शकतात, पण त्यांची काठिण्य पातळी कशी आहे, वेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला आढळतील. म्हणजे हे टाईप हे असतील पण काठिण्य पातळी जास्त असू शकते. शिवाय या ठिकाणी नमूद न केलेल्या प्रकारावरही सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये आढळणार. 200 प्रश्न आहेत, थोडीच 22 प्रश्न येणार आहेत, पण ह्या टाईपचे प्रश्न पडू शकतात असं त्यांनी सांगितले. पडणार नाहीत असा उल्लेख केलेला नाही, म्हणजे ह्या 22 प्रश्नापैकी काही सगळ्या प्रकारचे प्रश्न पडणार आहेत, पण त्यांची काठिण्य पातळी कमी जास्त असू शकते. तर चला कुठले सॅम्पल क्वेश्चन आहेत ते आपण बघूया. अनेक परीक्षेमध्ये IBPS अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न देत असतं, आपला अंदाज येतो की प्रश्न काय लेवलचे असणार आहेत, लक्षात घ्या. तर बघा पहिला प्रश्न तर अतिशय चिंधे आहे, सोपा आहे. 42, 73 आणि 137 यांची बेरीज जर केली तर सोपे आहे, तरी पण करून दाखवतो. 137, 73 आणि 42, 7 आणि 3 10 2 12, 7 आणि 3 10 4 14 1 15, 252 बेरीज. पर्याय क्रमांक 2 सोपा आहे, बरोबर उत्तर काढले तो क्लिक करायचा आणि पुढे जायचं. फास्टमध्ये 20चा अर्ध, 20 गुणिले अर्धा, 20चा अर्ध किती आहे, 10 आहे, सोपा आहे. आणि 0.7 गुणिले 0.5 तुम्हाला माहिती आहे, 7 5 35 करून 2 अंक सोडून उत्तर काढायचं, 0.35 तोंडी उत्तर आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे काही लय जास्त वेळ घेत बसायचं नाही. जर एका लिंबाची किंमत 10 पैसे असेल तर 10, एक लिंबू 10 पैशाला तर 6 लिंब किती, 60 पैसे, सोपं आहे. खालीलपैकी कोणत्या संख्येत 4 निशेष भाग जाईल? 4ची कसोटी सगळ्या कसोट्या माहीत पाहिजे तुम्हाला. 2 पासून ते 11 पर्यंत कसोटी सगळ्यांच्या पाठ असेल, तिथनं पुढे पण अंदाजावरनं तुम्ही उत्तर काढू शकता. 4ची कसोटी काय, शेवटच्या 2 अंकाला 4 भाग गेला पाहिजे. 14 आहे जात नाही भाग, 0 4 आहे जातोय भाग, बघू नका पुढचं काय. जास्त अशा प्रश्नाला जास्त वेळ लावत बसायचं नाही. आता हे चिंदी चिंदी प्रश्न आहेत. आता म्हणा सर असले प्रश्न पडतील का? प्रश्न येणार की एका दुसरा असेल, एका दुसरा असेल, सगळेच काय पडणार नाही. पण ह्याच्यातून काय करायचंय की तुमची असणारी पदावली सिम्प्लिफिकेशनवरचा जो प्रश्न आहे तो ह्यामध्ये पडू शकतो, लक्षात घ्या. ह्यावरून अंदाज घ्यायचा आहे, सिम्प्लिफिकेशनचा प्रश्न पडतोय. नंतर ह्या पण सिम्प्लिफिकेशन हा दशांश अपूर्णांकावरती असणारे सिम्प्लिफिकेशन आहे, काही फ्रॅक्शनवरती असणारे अपूर्णांकावरचे सिम्प्लिफिकेशन असणार आहे, काही अंदाजीकरणावरती असणारे सिम्प्लिफिकेशन आहे. तिन्ही टाईपचे प्रश्न ह्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेत पडणार आहेत, लक्षात घ्या. पुढे काय म्हणले बघा, हा तुम्हाला माहिती आहे ॲड्रेसवरचा प्रश्न आहे. ॲड्रेसवरचा प्रश्न काय असतो? खूप मोठा प्रश्न असतो, सोपा दिलेला आहे, फक्त त्यातलं तुम्हाला अचूक पर्याय तुम्हाला ओळखायचा आहे, योग्य असणारा हुबेहूब असणारा तुम्हाला ॲड्रेस शोधायचा आहे. काय शोधायचं तर बघा, SR Bhat, SR Bhat, SR Bhat, double T आलाय त्यामुळे कॅन्सल झाला. त्यानंतर 36 बोरा स्ट्रीट आहे, 63 बोरा स्ट्रीट दिले त्यामुळे कॅन्सल झालं. त्यानंतर बॉम्बे 4096, बॉम्बे 4096 ही गेलाय, 4069 हा पण गेला. मग राहिला पर्याय काय? नन पर्याय यापैकी नाही. तुम्ही व्यवस्थित बघायचा आणि उत्तर रंगवायचा आहे. चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न शब्द किंवा नावांची इंग्रजी मुळाक्षराप्रमाणे रचना केल्यानंतर कोणता शब्द शेवटी येईल? अल्फाबेटिकल ऑर्डर तुम्हाला माहीत आहे, त्या पद्धतीने लावायचं आहे. तर माहीत सगळ्यांना बीबीनं सुरुवात झाला की पुढचं अक्षर बघायचं तर RI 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 UI. मग ABCD प्रमाणे पहिल्यांदा काय येतो? OPQR, R येतो, STU, मग सगळ्यात शेवट काय येणार आहे? यूच येणार आहे. पुढं काय म्हणलंय बघा, pick out the most appropriate word amongst the word you given below each sentence of complete meaningfully. खालील वाक्यांसाठी पर्यायातील अचूक अर्थपूर्ण शब्द घाला आणि वाक्य पूर्ण करायचं सांगितलंय. The he quickly glanced dot dot the book to find what is said about the Indian economy. म्हणजे काय, तर या ठिकाणी भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल काय लिहिले आहे हे शोधण्यासाठी त्यांनी पुस्तकात पाहिले, डोकावून पाहिले, तर थ्रू एन ह्या ठिकाणी येणार आहे, पर्याय क्रमांक 2. The counsel urged the court to dot dot down the obnoxious law. तर घृणास्पद कायदा, वकिलांनी काय केलंय, घृणास्पद कायद्यासाठी काय केलंय, रद्द करा म्हणून त्या ठिकाणी विनंती केली आहे, स्ट्राईक येणार आहे ह्या ठिकाणी रद्द करणे. पुढे काय म्हणले, the local official dot dot the minister of the situation. मग आता काय येणार, अप्राइज्ड. अप्राइज्ड म्हणजे काय, तर माहिती देणं. म्हणजे काय आता सांगितलं त्यांनी, ह्याचा अर्थ काय होतो, स्थानिक अधिकाऱ्यांनी मंत्र्यांच्या परिस्थितींची काय केली, माहिती दिलेली आहे. मंत्र्यांना परिस्थितीची माहिती, त्या ठिकाणची असणारी काय सिच्युएशन आहे, परिस्थिती आहे, त्यावरची असणारी माहिती दिली. पर्याय क्रमांक तिसरा येतोय. अशा पद्धतीनं हे शब्द तुम्ही या ठिकाणी टाकून, आता हा प्रश्न सोपा असतो, असा प्रश्न असतोच असतो. 3 प्रश्न दिले ती, यावर तुम्हाला 3 किंवा 5 प्रश्न या ठिकाणी विचारू शकतात. या ठिकाणी 11-13 साठी प्रश्न आहे, सूचना आहे, read the sentence, find whether rise there is a grammatically error. म्हणजे व्याकरणदृष्ट्या काय या ठिकाणी काही चुकीचा भाग आहे, तो काय करा ओळखायचा आहे आपल्या ह्यातनं. असा पण प्रश्न असतो बघा, मराठीमध्ये पण असतो आणि इंग्रजीमध्ये पण असतो. I am 20 years old when first join the bank. आता I am इथं जॉईनचा भूतकाळ जॉईन दिला, मग जॉईन असेल तर, जॉईंड असेल तर मग मात्र वर्तमान काळातलं टू बीचं रूप नसलं पाहिजे, तर I am दिलंय, त्यामुळे पर्याय क्रमांक एकच चुकीचा असणार, त्याला वॉज असलं पाहिजे, लक्षात घ्या. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आला. To the Hindus the Ganga is holier than any other river. म्हणजे इतर नद्यांच्या मानानं गंगा ही पवित्र नदी मानली जाते. बरोबर आहे वाक्य, ह्यात कुठल्या प्रकारे एरर मला सापडत नाही.
Of all teachers in our school, our class teacher were very strict. शाळेतील इतर शिक्षकांच्या तुलनेत आमचे शिक्षक अतिशय कडक आहेत. याचं पण मला वाटत नाही कुठल्या प्रकारचं चूक आहे. इंग्लिशचं माझं जरा थोडा 36 आकडा असल्यामुळं जास्त काय डिटेलमध्ये सांगू शकत नाही, तर ह्या ठिकाणी माझ्याही चुका होऊ शकतात, लक्षात घ्या. तुमच्यासारखा मी पण परीक्षार्थी आहे. माझा पेपर 29 तारखेला सकाळी 8च्या शिफ्टमध्ये आहे. त्या दिवशी मी लाईव्हमध्ये माझ्या बॅच शिफ्टला कोणते प्रश्न येणार आहे ते मी घेऊन येणार, लक्षात. लाईव्हमध्ये तुम्हाला फायदा झाला पाहिजे, मला नाही झाला तर काय हरकत नाही, मला पण 2 दिवसात बाकीच्यांचे व्हिडिओ बघू शकतो मी. तर चला, आणि जरी तुमच्याकडं आत्ता परीक्षा असेल उद्या परवा, तर दोन्ही दिवसात मला सांगू शकता, मी इतरांसाठी ते प्रश्न घेऊन मी माहिती सांगण्यासाठी मी प्रयत्न करेन. तर चला पुढचं काय बघा, पुढील प्रश्न वाक्य 3 भाग बघा, सेम या ठिकाणी इररच दिलेला बघा. वाक्य निर्दोष बिंदू असलं उत्तर 4 द्यायचं सांगितलं त्यांना. काय केलंय बघा, वाक्य चुकलंय काय, इंग्लंडमधून जन्मलेला, आता इंग्लंडमधून जन्मलेला कुसुमाग्रजांना शेक्सपियर म्हणतात वय, आता इंग्लंडमधून जन्मलेला कुसुमाग्रजांना इंग्लंडमध्ये कुठं, हिंदुस्थानात जन्मलेल्या शेक्सपियरांना कुसुमाग्रज म्हणतात, हे बरोबर आहे वाक्य. कुसुमाग्रजांना शेक्सपियर म्हणतात हे पण वाक्य बरोबर आहे. पर्याय क्रमांक मात्र 1 चुकीचा असणार आहे. बघा पुढं, पुढील काय शब्द दिले आहे त्याचा अर्थ सांगणारा एक शब्द दिलेल्या पर्यायातून काय करायचा आहे, निवडायचा आहे. स्वतःच स्वतःची सर्व कामे करणारा, स्वावलंबी असणार, कळलं, स्वतः स्वतःची कामं करतो, स्वावलंबी. रयत संस्थेचं ब्रीद काय, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, म्हणजे स्वतः स्वतः कमवायचं, स्वतः शिकायचं, लक्षात घ्या. अनुक्रम पुढे सुरू राहावा यासाठी काय करायचं या ठिकाणी वाक्य बघा. आता या आकृतीमध्ये अतिशय सोपा प्रश्न आहे. आता 5वी नवोदय जन शिकवलेला आहे त्याला असल्या आकृत्या अजिबात अवघड जाणार नाहीत, ते सोडून देणार नाही. नॉन व्हर्बल रिझनिंगमधला हा प्रकार आहे, ह्यामध्ये कमीत कमी 15 ते 20 प्रश्न तुम्हाला पडणार आहेत आकृत्यांचे, वेन डायग्रॅमवरचे, हे सगळे प्रश्न ह्यामध्ये असणार आहेत, लक्षात घ्या. आता या ठिकाणी काय केलंय, क्रम पूर्ण करायचा आहे. वर्तुळात त्रिकोण आलाय, पुन्हा त्रिकोण नुसार राहिलाय, पुन्हा त्रिकोणात चौकोन आलाय, चौकोन नुसार राहिलाय, मग चौकोनात काहीतरी येणार आहे पण वेगळी आकृती, ह्या वर्तुळा त्रिकोणात सोडून. मग या ठिकाणी चौकोनात चौकोन येणारच नाही कारण वेगळी आकृती आहे, त्यामुळे हा गेला. पंचकोन आहे तो गेला, चौकोनात त्रिकोण नाही कारण ऑलरेडी त्रिकोण येऊन गेलेला आहे, तो हा नसणार आहे, मग चौकोनात पंचकोन करेक्ट. या ठिकाणी तुमचं उत्तर हे पर्याय क्रमांक 4 असू शकतं, बरोबर आहे. प्रश्नात आकारांशी सारखीच गुणवैशिष्ट्य सामाजिक करणारा उत्तर म्हणून पर्याय होणार. आता ह्या त्रिकोणात एक स्टार आहे, एक स्टार, एक स्टार, मग एक स्टार असणारा पर्याय दिसतोय का मला? पहिल्यांदा दिसतोय, मी जास्त विचार करणार नाही, बरोबर का चुकी नंतर बघू आपण. चला, जास्त विचार करत नाही तेवढा वेळ नाही, जास्त तर्क लावा उत्तर काढायला तेवढा वेळ नाही, पुढचे 4 प्रश्न राहतील, कारण हा आकृतीमध्ये आपण गुंतून राहतो. जितका सोपा तेवढा वेळ खाणारा प्रश्न आहे तुमचा, लक्षात घ्या. जर तुमच्या वर्गातील एक नियमित विद्यार्थी अनपेक्षित पद्धतीने वर्तन करू लागला, चुकीचं वर्तन करू लागला, तर तुम्ही काय कराल? मी सांगितलंय मानसशास्त्र आला आला म्हणलं की काय प्रश्न वाचण्या अगोदर काय करायचा, डायरेक्ट तो मोठा पर्याय बघायचा. बघा मोठा पर्यायातला कुठला हा आहे बघा, वर्ग संपल्यानंतर विद्यार्थ्यांशी चर्चा करणार आणि त्याची समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार, बरोबर आहे. त्याच्याप्रमाणे वागून देणार, वागून बदला घेणार, असं काय नाही. शिक्षक बदला, तुम्ही काय चोर आहेसा का किंवा डाकू आहेसा बदला गेला नाही. परिस्थितीकडे दुर्लक्ष करणार अजिबात नाही. तुमचं काम आहे त्याला सुधारायचं. विद्यार्थ्यांकडे मुख्याध्यापकाने त्या तक्रार करणार अजिबात नाही. या ठिकाणी येणार आहे पर्याय क्रमांक 2. मी म्हणलं तुम्हाला मोठा पर्याय 99% हेच उत्तर असतं. 2 लक्षात ठेवा, 2 पर्याय असतील, एक मोठा पर्याय बघायचा आणि दुसरा म्हणजे यापैकी सर्व. यापैकी सर्व तसले प्रश्न वाचू नका, डायरेक्ट रंगून पुढे जावा. चुकीचा बरोबर नंतरचा विषय. 99% बरोबर आहे बरं का. मी आत्ता गेली 10-15 दिवसाला सोडवतोय, मी सांगतो तुम्हाला 99% यापैकी सर्व बरोबर येतं. आणि असा मोठा पर्याय बघून त्याचे फक्त प्रश्न आणि त्याची सांगड घालण्याचा प्रयत्न करा, बरोबर उत्तर तुमचं बरोबर येते बघा. मी सांगतो ना ऐका, कमीत कमी 25च्या खाली तुम्हाला मार्क्स सायकोलॉजीमध्ये पडणार नाहीत, जर आले तर. परीक्षेत नसतं असलं, उद्या कळेल तुम्हाला. पुढं एका शिक्षकाचे त्याच्या तिच्या वर्गाबाबतच्या प्रभावी आंतरक्रियेबाबत संभाषणासाठी वर्गात विद्यार्थी शिक्षक यांच्या आंतरक्रिया एकमेकांचं बोलणं चालणं होण्यासाठी काय अपेक्षित आहे. मग या ठिकाणी सर मोठा पर्याय बघूया. त्याने तिने विद्यार्थ्यांना कठोर शिक्षा केली पाहिजे, त्यामुळे ते शिस्तबद्ध राहतील. कठोर शिक्षा येणारच नाही. पुन्हा त्यापेक्षा लहान कुठला समान प्रश्न समजून घेण्यात यावे, तोही सारख्या ठिकाणी राहायला पाहिजे, असं काही नाही, समोर असायला असं नाही. पर्याय क्रमांक 1 येतोय, त्याचे तिथे विद्यार्थ्यांसोबत मजबूत नातं, तुमचं एकमेकांचं बॉन्डिंग चांगलं असलं पाहिजे, एकमेकांवरती एक म्हणजे जिव्हाळा आपुलकी प्रेम असलं पाहिजे शिक्षकांचं विद्यार्थ्यांच्यावर, त्यामुळे एकमेकांचं काय होणार आहे, आंतरक्रिया होणार आहे, लक्षात घ्या. पुढं काय म्हणलंय बघा, 20वा प्रश्न या ठिकाणी. आता हा रिझनिंगचा भाग या ठिकाणी चालू झाला, 2-4 प्रश्न दिले ती. आता काय केले, टॉप्स या शब्दातील अक्षरांचे ओ पासून सुरू अर्थपूर्ण, काही गरज नाही आपल्याला बघायचे. आता ह्या ठिकाणी असा प्रश्न जर आला की शब्द तयार होत असतील तर यम असतं, नसेल शब्द तयार होत तर एक्स असतं. म्हणजे ह्या ठिकाणी एस आणि टी ऑलरेडी पर्याय तुमचे गेलेले आहेत. ह्या दोन्हीपैकी डोळं झाकून तुम्हाला जे वाटतंय शक्यतो करता येतात हेच उत्तर मी काय करतो, येते यम, मी पर्याय क्रमांक 2 मिनिट पुढे जातो. मी जास्त त्यावर वेळ घालत नाही, हा वेळ खाणारा प्रश्न आहे, लक्षात घ्या. पुढील माहिती वाचा आणि दिलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या. मी सांगणार, सोडवूनच द्या, काय गरज नाही सोडवायची, सोडवून पण त्याला वेळ जाणार आहे. वेळ महत्वाचा अमूल्य वेळ आहे आपल्याला, तो घालवला नाही पाहिजे आपण. 50% माहिती आहे ना, एम किंवा एन एक्स मधलेच उत्तर आहे, मग त्यात ही दोन कॅन्सल करून उरणाऱ्या 50% मध्येच तुम्ही मारा, तुमच्या असणाऱ्या ह्यानं तुम्ही त्या ठिकाणी तुक्का मारायचा, आलं नशीब असेल तर येईल, नसेल तर जाईल. मग आता पुढं 21 आणि 22 साठी सूचना या ठिकाणी काय दिलेली आहे बघा. PQRSTU सगळ्यात महत्त्वाचा सिटिंग अरेंजमेंट, बैठक व्यवस्थेवरचा प्रश्न आहे बघा. 6 मित्रांच्या जेवणाची व्यवस्था 2 ओळीमध्ये केलेली आहे, 2 ओळीमध्ये 6 व्यक्ती आहेत आणि ते कशा अशा रीतीनं एकमेकांकडे तोंड करून आहेत, म्हणजे समजा असे असतील तर समोरासमोर तोंड करून असणार आहेत. आता मी इथं या ठिकाणी काय असं काही काढत नाही, शक्यतो काय काढू नका, लाईन ओढा वाटलंच करणार असाल तर तुम्ही. सोपा प्रश्न आहे, काय अवघड नाही. क्यू हा आर आणि यूच्या ओळीमध्ये नाही, क्यू हा आणि पुन्हा ओळीमध्ये म्हणजे आर आणि यू एका ओळीमध्ये असणार आहेत. पी हा आरच्या समोर आहे. आता इथं माहिती भेटली तर काय करा, पी इथं मी जरा पी खाली घेतो इथं, इथं पी घेतो, पी हा आरच्या समोर आहे, झाला. यस हा पीच्या डावीकडे दुसरा, मग पीच्या डावीकडे दुसरा, इथं एक, इथं दोन, इथं यस आला, मग तीनच लोक आहेत, म्हणजे इकडं काय येणारच नाही कोण, आता लक्षात घ्या, कारण सहाच लोक आहेत फक्त आपल्याकडं. इथं आला. त्यानंतर टीचे तोंड एसकडे नाही, टीचे तोंड एसकडे नाही, टी इथं इथं एक आणि इथं एक असणार आहे बसलेला. टीचं तोंड एसकडे नाही म्हणजे कुठं असणार, इथं टी असणार आहे, है का नाही, इथं भेटला. नंतर आता राहिलं काय सांगा, आता इथं कुठला राहिला मग आता टी आर, म्हणजे इथं क्यू राहिला, सांगितले ना आता इथं टी आर आला, टी आर आल्यानंतर इथं राहिला यू आणि क्यू, काय सांगितले, क्यू हा आर आणि यू यांच्या ओळीमध्ये नाही, आर आणि यू यांच्यामध्ये नाही, म्हणजे क्यू इथे येणार आहे आणि यू इथे येणार आहे. चला समोर इथं, कारण हे ते सांगितले क्यू हा आर आणि यू, आर आणि यू यांच्यामध्ये नाही म्हणजे समोर असणार आहे. झालं, ही सिटिंग अरेंजमेंट आपली छोटीशी झालेली आहे. त्यानंतर सांगितलं आता प्रश्न मग काय सांगितलं, पीच्या लगत डावीकडे कोण आहे, पीच्या लगत डावीकडे म्हणजे इकडं कोण आहे, क्यू आहे. झालं उत्तर. पुढीलपैकी कोणाचे तोंड एकमेकाकडे आहेत, कोणाकोणाचे आहेत, क्यू एस आहे का, नाही, एका रोमध्ये तर मग काय गेलं, एस यू आहे भेटतंय, क्यू यू नाहीच आहे, येणारच नाही तो. पर्याय क्रमांक दुसरा आला. जरा थोडासा हे प्रश्न एकदम सोप्या काठीने पातळी, ह्याच्यापेक्षा अवघड अवघड प्रश्न तुम्हाला असणार आहेत. केंद्राकडे तोंड बसलेत, चौकोनाकृती बस चौकोनाच्या कडनं बसलेले आहेत किंवा मजल्यांचा प्रश्न हे त्या ठिकाणी असणार आहेत. आता ऑनलाईन परीक्षेच्या स्वरूपाचे तपशील या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे कशा पद्धतीने, हे आता काय बघायला आपल्याला नको, सगळी माहिती या ठिकाणी, हे चिन्ह वगैरे माहिती आहे, तुम्ही अजून प्रश्नापर्यंत पोहोचलेला नाही, जे व्हाईट असणार आहे तुम्ही इथं प्रश्नांचे उत्तर दर्शवलेले नाही, प्रश्नावर गेलाय पण तुम्ही उत्तर सोडवलेलं नाही, तुम्ही ह्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले, मग सेव्ह केलेला प्रश्न आहे तो ग्रीन कलरमध्ये असणार आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही काय केलंय, तुम्ही प्रश्नावर गेलेला आहे पण तुम्हाला तो प्रश्न नंतर सोडवायचा, फक्त पर्पल करून ठेवला आहे तुम्ही, याचा अर्थ पण तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले नाही, परंतु या प्रश्नाला पडताळण्यासाठी खून केलेले आहे. आणि पाचवा प्रश्न ह्यो रंग जो आहे टिक मार्क ह्या ठिकाणी असते, ते तुम्ही ह्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले आहे परंतु पडताळण्यासाठी त्याला खून करून ठेवलेले आहे. म्हणजे त्यासाठी तुमचे शेवट ग्राह्य उत्तर फक्त हीच धरली जातात, टिक असणारा पर्पल कलरमध्ये म्हणजे mark and next, tick and mark and next असतो, आणि हा ग्रीन कलरमध्ये, एवढे दोनच उत्तर शेवट ग्राह्य धरले जातात. बाकीचे हे प्रश्न तुमचे मार्क भेटत नाही, ह्या प्रश्नाचे मार्क भेटत नाही, ह्या प्रश्नाचे मार्क भेटत नाहीत, त्यामुळे ह्या दोघांवरचीच असणारे तुमचे मार्क्स भेटतात. त्यामुळे शक्य शेवटपर्यंत तुमचे 200-200 प्रश्न काय झाले पाहिजेत, ग्रीन झाले पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यामुळे काय सगळी माहिती दिलेली आहे माहिती पुस्तकात, ते बघा, सगळी माहिती आहे, वाचून घ्या. ही इंग्लिशमध्ये काय instruction with the regard to social distancing काय असेल ती त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. कसं वाटलं सांगा मला. आणखी 22 प्रश्न आहेत, सोपे होते, एकदम इझी आहेत. 120 मिनिटात 200 प्रश्न सोडवायचे अशा लेवलचे काही ठराविक प्रश्न असणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका, सोपा पेपर आहे. उद्या माझ्याकडून सर्व परीक्षार्थींना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आल्यानंतर आवर्जून माझा नंबर आहे 797 7972684721 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि तुमच्या असणारे काय प्रश्न तुम्ही अनुभवलेत उद्या पेपरमध्ये ते सांगा मला, इतरांना त्याचा फायदा होऊ द्यात. माझ्या 29 तारखेला झालेल्या पेपरनंतर मी लाईव्हमध्ये तुम्हाला सांगण्यासाठी प्रयत्न करेन. तर चला, आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका ना. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला ना सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय करवीर, जय शिवराय.